नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Jayashri Choudhary तुमच्यासाठी आज राज्यसभा व लोकसभा या विषयावर माहिती घेऊन आलेली आहे. तुम्हाला मागच्या व्हिडिओ आवडल्या का? तुम्ही तसेही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि राज्यसभा व लोकसभा या विषयावर मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर घटनेच्या पाचव्या भागातील कलम 79 ते 122 पर्यंतच्या कलमात संसद आणि तिच्या विविध भागांचा उल्लेख केला आहे. संसदेत राष्ट्रपती व विधिमंडळाची दोन्ही सभागृहे म्हणजे लोकसभा व राज्यसभा यांचा समावेश होतो. राष्ट्रपती हा संसदेचा अभिन्न अंग असला तरी तो कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसतो. भारतीय संसद द्विगृही आहे. वरिष्ठ गृहास राज्यसभा व कनिष्ठ गृहास लोकसभा असे म्हणतात. तर बघूया आपण राज्यसभेबद्दल माहिती. राज्यसभा हे संसदेचे द्वितीय किंवा वरिष्ठ गृह असले तरी त्यांचे अधिकार लोकसभेपेक्षा कमी आहे. घटनेतील तरतुदीनुसार राज्यसभेची सदस्य संख्या जास्तीत जास्त 250 राहील असे स्पष्ट केलेले आहे. त्यापैकी 12 सदस्यांची नियुक्ती राष्ट्रपती वाङ्मय, कला, समाजसेवा, विज्ञान इत्यादी क्षेत्रात नावाजलेल्या व्यक्तीमधून करतो. उरलेले 238 सदस्य हे निर्वाचित सदस्य असून घटकराज्य व केंद्रशासित प्रदेशांचे प्रतिनिधित्व करतात. घटनेच्या चौथ्या परिशिष्टामध्ये प्रत्येक घटकराज्याला राज्यसभेत किती प्रतिनिधी पाठवता येतील याची यादी दिली आहे. सर्वात जास्त उत्तर प्रदेशाचे 34 प्रतिनिधी असून मणिपूर, त्रिपुरा व पॉंडेचरी यांचे प्रत्येक एक एक प्रतिनिधी राज्यसभेत आहे. आता आपण बघूया राज्यसभेच्या उमेदवाराची पात्रता. तर पहिलं म्हणजे तो भारताचा नागरिक असावा. दुसरे गोष्ट म्हणजे त्याचे वय 30 वर्षापेक्षा कमी असू नये. आणि तिसरी पात्रता म्हणजे तो ज्या घटक राज्याचा प्रतिनिधी म्हणून राज्यसभेवर यायचा असेल त्या राज्याच्या मतदार यादीत त्याचे नाव असले पाहिजे. ही त्याची पात्रता. आणि आता बघूया राज्यसभेच्या उमेदवाराची अपात्रता. तर 1951च्या लोकप्रतिनिधित्वाच्या कायद्यानुसार पुढील व्यक्ती राज्यसभेच्या सभासद होऊ शकत नाही. तर पहिली म्हणजे सरकारी नोकर किंवा सरकारी लाभ प्राप्त करणारे व्यक्ती राज्यसभेच्या सभासद, दिवाळखोर व मानसिक विकृतीच्या व्यक्ती. तिसरे, देशातील इतर कोणत्याही विधिमंडळाचे सदस्य, गुन्हेगारीसाठी गुन्हेगारीसाठी शिक्षा झालेली व्यक्ती आणि कोणत्याही व्यक्ती एकाच वेळी संसदेच्या दोन्ही सभागृहाचे अथवा संसदेच्या एका आणि घटक राज्याच्या विधिमंडळाचे सभासदत्व स्वीकारू शकत नाही. नंतर सभासदांच्या अपात्रतेसंबंधी अंतिम निर्णय राष्ट्रपती घेतो. आता बघूया निवडणूक पद्धती उमेदवाराची. राज्यसभेच्या सभासदाची निवड प्रत्येक घटक राज्याच्या विधानसभेत निवडून आलेल्या प्रतिनिधीतर्फे होते. केंद्रशासित प्रदेशातर्फे सदस्यांची निवड संसद करते. ही निवड प्रमाणशीर प्रतिनिधित्वाच्या एकल संक्राम्य पद्धतीने होते. आता बघू राज्यसभेच्या उमेदवाराचा कार्यकाल. राज्यसभा हे कायम स्वार्थी सभागृह असून लोकसभेप्रमाणे तिचे विसर्जन केले जात नाही. तर 2 वर्षांनी एक किंवा तीन सभासद निवृत्त होतात व तेवढेच सभासद निवडून येतात. प्रत्येक सभासदाला 6 वर्षासाठी सभासदत्व प्राप्त होते. नंतर त्यांची गणसंख्या. राज्यसभेच्या बैठक सुरू होण्यासाठी एकूण सभासद संख्येच्या 1 किंवा 10 एवढी संख्या ही आवश्यक गणसंख्या ठरलेली आहे. सभापती. भारताचा उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध सभापती असून त्याचा कार्यकाल 5 वर्षाचा असतो. तो राज्यसभेचा सभासद नसल्यामुळे त्याला सभागृहात मतदान करता येत नाही, पण समान मते पडल्यास त्याला निर्णायक मत देण्याचा अधिकार आहे. राज्यसभा आपल्या सभासदामधून एक उपाध्यक्ष निवडते. राज्यसभेच्या सभापतीच्या अनुपस्थितीत तो सभापती म्हणून काम करतो. आता बघूया राज्यसभेच्या सभापतीचे अधिकार. राज्यसभेला कायदेविषयक, प्रशासकीय, आर्थिक व संविधान विषयीचे अधिकार आहेत. धनविधेयक सोडून कोणत्याही विधेयकाचा राज्यसभेत प्रारंभ होऊ शकतो. राज्यसभेच्या संमतीशिवाय कोणत्याही विधेयकाचे कायद्यात रूपांतर होऊ शकत नाही. लोकसभेने मंजूर केलेल्या विधेयकास राज्यसभा जास्तीत जास्त 6 महिने विलंब लागू शकते. तो कालावधी लोटला तर राष्ट्रपती दोन्ही सभागृहाचे संयुक्त अधिवेशन बोलावते. एखादे विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी अधिकार लोकसभा अध्यक्षाचा असतो. तसेच लोकसभेने मंजूर केलेल्या धनविधेयकास राज्यसभेला 14 दिवसांच्या आत निर्णय घ्यावा लागतो. तसे न केल्यास ते मंजूर झालेले असे समजण्यात येते. मंत्रिमंडळाने मांडलेले एखादे विधेयक राज्यसभेने नामंजूर केले तरी मंत्रिमंडळ राजीनामा देत नाही. राज्यसभा मंत्रिमंडळावर अविश्वास ठराव मंजूर करू शकत नाही. राष्ट्रपतीवर महाभियोग चालविणे, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, संघ लोकसेवा आयोगाचे सभासद, महालेखापालक, महालेखापरीक्षक इत्यादींवर आरोप ठेवून पदच्युत करणे, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेणे, घटना दुरुस्ती इत्यादी बाबतीत राज्यसभेला लोकसभेच्या बरोबरीचे अधिकार आहेत. त्यानंतर मित्रमैत्रिणींनो, आपण ही राज्यसभेची सर्व राज्यसभेचा अधिकार आणि त्या राज्यसभेच्या सभापतीची अपात्रता, पात्रता सगळं काही आपण पाहिलं, निवडणूक पद्धती पाहिली. आता आपण वळूया लोकसभाकडे. लोकसभेला प्रथम किंवा कनिष्ठ गृह म्हणत असले तरी अधिकाराच्या बाबतीत ते श्रेष्ठ दर्जाचे आहे. ह्या सभागृहामध्ये लोकांनी प्रत्यक्ष निवडून दिलेले प्रतिनिधी असल्यामुळे त्याला लोकनियुक्त सभागृह किंवा लोकसभा असे म्हणतात. लोकसभेची सदस्यसंख्या निश्चित करण्याचा अधिकार संसदेला आहे. घटनेनुसार विविध राज्यातून जास्तीत जास्त 530 व केंद्रशासित प्रदेशातून जास्तीत जास्त 20 प्रतिनिधी म्हणून मिळून लोकसभेची निर्वाचित सदस्य संख्या 550 आहे. लोकसभेत अँग्लो इंडियन जमातीचे दोन प्रतिनिधी निवडून न आल्यास ते राष्ट्रपतीकडून नेमले जातात. अशा रीतीने लोकसभेची एकूण सदस्य संख्या 552 होते. लोकसभा सदस्यांची निवड लोकांकडून गुप्त मतदान पद्धतीने प्रौढ मताधिकाराच्या आधारावर केली जाते. 18 वर्ष पूर्ण झालेल्या प्रत्येक स्त्री पुरुषात मतदानाचा अधिकार असतो. त्यानंतर मित्रांनो, आपण बघूया लोकसभा <coughs> उमेदवाराची पात्रता. पहिलं तर तो भारताचा नागरिक असावा. त्याचे वय 25 वर्षापेक्षा कमी असू नये. त्याचे नाव कोणत्याही मतदारसंघात असावे. संसदेने ठरवलेली इतर पात्रता त्याच्या अंगी असावी. आता बघूया उमेदवाराची अपात्रता. सरकारी नोकर किंवा सरकारी लाभ प्राप्त करणारे, दिवाळखोर व मानसिक विकृतीच्या व्यक्ती, देशातील इतर कोणत्याही विधिमंडळाचे सदस्य, गुन्हेगारीसाठी शिक्षा झालेल्या व्यक्ती ही त्यांची अपात्रता आहे. आता वळूया प्रतिनिधित्वकडे. 1951च्या लोकप्रतिनिधित्व कायद्यानुसार 5 लाख ते 7.5 लाख मतदारांना एक प्रतिनिधी असतो. दर 10 वर्षांनी होणाऱ्या जनगणनेनुसार प्रतिनिधित्वाचे नवीन प्रमाण ठरविण्याचा अधिकार संसदेला आहे. 42व्या राज्यघटने दुरुस्तीने 1971 सालची जनगणना प्रमाण मानून इसवी सन 2000च्या 2000पर्यंत मतदारसंघ आणि प्रतिनिधित्व गोठवण्यात आलेले आहे. आता बघूया कार्यकाल. लोकसभेचा कार्यकाल हा 5 वर्षाचा आहे, पण राष्ट्रपती मुदतीपूर्वी लोकसभा विसर्जित करू शकतो. साधारणतः लोकसभेचा कार्यकाल वाढविता येत नाही, पण राष्ट्रपतीने संकटकाल घोषणा केल्याने संसद कायदा करून लोकसभेचा कार्यकाल फक्त एकदाच एका वर्षासाठी वाढवू शकतो.
आता बघूया अधिवेशन. राष्ट्रपती संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक त्याला योग्य वाटेल अशा वेळी आणि स्थळी बोलवितो. पण संसदेच्या दोन अधिवेशनामध्ये 6 महिन्यापेक्षा अधिक अंतर असता कामा नये. सभापती. लोकसभेचे सभासद आपल्यामधूनच सभापतीची निवडणूक करतात. त्यांचा कार्यकाल हा साधारणतः लोकसभेच्या कार्यकालाएवढाच असतो. मात्र त्यापूर्वी तो राजीनामा देऊ शकतो. त्याचे लोकसभा सदस्यत्व काढून घेतल्यास किंवा लोकसभेने त्याच्यावर अविश्वास ठराव पास केल्यास सभापती पद संपुष्टात येते. लोकसभा आपल्या सभासदापासूनच एक उपसभापती निवडते. यानंतर मित्रांनो, आपण बघू शकतो लोकसभेचे अधिकार. लोकसभेला कायदेविषयक, प्रशासकीय, आर्थिक व इतर अधिकार आहे. लोकसभेच्या संमतीशिवाय कोणत्याही विधेयकाचे कायद्यात रूपांतर होऊ शकत नाही. धनविधेयक प्रथम लोकसभेतच मांडावे लागते. लोकसभा मंत्रिमंडळावर अविश्वास प्रस्ताव मंजूर करून मंत्रिमंडळास राजीनामा देण्यास भाग पाडू शकते. त्याचप्रमाणे राष्ट्रपतीने केलेल्या अभिभाषणावर धन्यवाद व्यक्त करणारा ठराव किंवा अर्थसंकल्प लोकसभेने नामंजूर केला तरीसुद्धा मंत्रिमंडळाला राजीनामा द्यावा लागतो. राष्ट्रपतीवर महाभियोग चालविणे, सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, संघ लोकसेवा आयोगाचे सभासद, महालेखापरीक्षक इत्यादीवर आरोप ठेवून पदच्युत करणे, राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेणे, घटनादुरुस्ती इत्यादी बाबतीत लोकसभेला राज्यसभेच्या बरोबरीचे अधिकार दिलेले आहे. लोकसभा केंद्रसूची, समवर्ती सूचीमधील विषयांवर कायदे करू शकते. शासकीय खर्चास मंजुरी देणे, घटनादुरुस्ती अधिकार, कार्यकारी मंडळावर राजकीय व वित्तीय साधनांद्वारे नियंत्रण ठेवणे, राष्ट्रपती उपराष्ट्रपती यांच्या निवडणुकीत सहभाग, नवे राज्य निर्माण करणे, नावे व सीमा बदलणे, अध्यादेश काढणे ही सर्व लोकसभेचे अधिकार आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी आवडली लोकसभा आणि राज्यसभेची मला कमेंट करून नक्की सांगा, मला प्रतिसाद द्या. आता पुढे आपण बघूया, उद्याच्या दिवशी मी नवीन व्लॉग घेऊन येईल. त्यामध्ये आपण राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांची कामगिरी, यांचे कार्य, अधिकार, कर्तव्य हे सर्व माहिती आपण उद्याच्या व्लॉगमध्ये बघूया. आणि तुम्हाला ही माहिती कशी आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. जय स्वामीनारायण.